नमस्कार, मी हर्षाली. मंडळी, सगळ्यांचं सगळं नीट होतंय, मीच मागे पडले. काय नशीब आहे त्यांचं, माझ्याच बाबतीत असं का चांगलं घडत नाही? असं जर वाटत असेल तर ही रील शेवटपर्यंत नक्की पहा. मंडळी, इंस्टाग्राम स्क्रोल करताना वाटतं ना सगळ्यांचं किती परफेक्ट चाललंय, सुंदर फोटो, कोणी गाडी घेतली आहे, कोणी ग्रँड लग्न केलंय, कोणी बाहेर देशात सेटल होतंय आणि आपण मात्र तिथेच. पण तुम्ही एक विसरताय, तुम्ही फक्त त्यांचा हायलाईट रील बघताय, त्यांचा स्ट्रगल नाही. अनेक वेळा दुसऱ्यांचं यश बघून वाटतं की त्यांचं किती भारी चाललंय आणि मग पुढच्या क्षणी वाटतं माझं मात्र हवं तसं काहीच होत नाहीये. पण मंडळी, असं नसतं. तुम्ही जर स्वतःला दुसऱ्यांसोबत कंपॅरिझन करत बसला तर ते कंपॅरिझन तुम्हाला खाली ओढेल. त्यामधून तुम्ही इन्स्पिरेशन घ्या. प्रत्येकजण वेगळा आहे, त्यांचे प्रयत्न वेगळे आहेत. कधी कधी आपल्याला समोरच्याची फक्त पॉझिटिव्ह आणि परफेक्ट बाजू दिसते, पण त्यासाठी त्या व्यक्तीने किती स्ट्रगल केला आहे हे आपण बघत नाही. सो तुम्ही पॉझिटिव्ह मनाने जर एखादी गोष्ट मनापासून तुम्ही प्रयत्न केली तर ती तुम्हाला मिळतेच. त्यामुळे कंपॅरिझन करणं बंद करा. आपल्याला काय हवं आहे त्यासाठी विचार करा, त्यावर फोकस करा, आपोआप तुमचे सगळे प्रश्न सुटतील.